हाय मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे गोबी मंचुरियन. तर चला बघूयात. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. धन्यवाद. Aditi veg recipe आपले मनापासून स्वागत आहे. गोबी मंचुरियनसाठी साहित्य: एक बारीक कट केलेलं फ्लावर हवा आहे, डार्क सोया सॉस, रे रेड चिली सॉस, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लावर, बारीक चिरलेला कट केलेला कांदा, बारीक चिरलेली सिमला मिरची, सहा सात पाकळ्या पाकळ्या लसूण आणि नंतर बारीक कट केलेली मिरची हवी आहे आपल्याला. त्याच्यानंतर व्हेज मंचुरियन मसाला एक पॅकेट हवा आहे, बारीक आलं चिरलेलं आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर, असं आपल्याला साहित्य लागणार आहे मंचुरियन बनवण्यासाठी. मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला फ्लावर हा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि मंद आचेवरती एक पंधरा मिनटं त्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवू नका, मीडियम मीडियम शिजवा. जास्त शिजल्यानंतर गाळ होतो, तर आपले मंचुरियन चांगले लागणार नाहीत. तर मीडियम आचेवर शिजवून घ्या आणि तो एका चाळणीमध्ये अशा पद्धतीने गाळून घ्या, म्हणजे वरती मंचुरियनचे जे कोबी राहत राहील आणि खाली पाणी राहील, अशा पद्धतीने गाळून घ्या. गाळून घेतल्यानंतर एक बाऊल मी घेतला आहे. तर त्याच्यामध्ये आपण पकोडे बनवण्यासाठी काय काय लागणार आहे, काय काय मिश्रण टाकायचं आहे ते बघणार आहेत आपण आधी. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धी वाटी कॉर्नफ्लावर, ती मी टाकते आहे. तर बघा, मी अर्धी वाटी कॉर्नफ्लावर घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी ॲड करणार आहे अर्धी वाटी मैदा, तर मी त्याच्यामध्ये टाकते आहे. टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला हा मी त्याच्यामध्ये घेतला आहे, तो मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे. तर तो टाकते आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, मी ते चवीनुसार मीठ टाक टाकलं आहे. ते टाकून झाल्यानंतर आपण अर्धा चमचा हळद ते पण आपण ॲड करायचं आहे कलरसाठी. तर आणि हो, मी टाकून झालेलं आहे.
हे सर्व टाकून झाल्यानंतर मी काळी मिरी बारीक करून घेतली पावडर, ती काळी मिरीची पावडर ह्याच्यामध्ये टाकत आहे. तर बघू शकता मी पावडर घेतली आहे आणि ते टाकते आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी त्याची आहे ना ती घट्ट करायची आहे. तर मी पाणी टाकलं आहे. तर बघू शकता तुम्ही थोडंसं माझं जे मिश्रण आहे ते पातळ झालं होतं म्हणून मी त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडर तर टाकत आहे. तर बघू शकता तुम्ही, तर कन्सिस्टन्सी जरा पातळ झाली आहे तर मी ह्याच्यामध्ये पावडर ॲड केलं आहे. ह्या मिश्रणामध्ये मी शिजवून घेतलेला फ्लावर तो ॲड केला आणि ते मिश्रण सगळं एकत्र करून त्याचे आपल्याला पकोडे बनवून घे घ्यायचे आहेत. तर त्यासाठी बघूयात आपण, थोडंसं मिश्रण अजून पातळ झालं होतं म्हणून कॉर्नफ्लॉवर परत मी ॲड करून ते सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने बनवून घ्या. आणि आत्ता आपल्याला बनवायचे आहेत ह्याचे छानदार असे गोबी मंचुरियन पकोडे. तर गॅसवरती कढई ठेवा, कढईमध्ये तेल टाका आणि त्या तेलामध्ये आपल्याला हे पकोडे सोडून घ्यायचे आहेत. तेल तापलं होतं माझं छानपैकी म्हणून मी पकोडे सोडून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता बारीक आचेवरती हे सगळं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पकोडे आतमधून छान असे शिजतील किंवा असे छान कडक असे होतील म्हणून मी अशा पद्धतीने केले आहेत. सर्व पकोडे सोडून घ्या. तर बघू शकता तुम्ही असे माझे छान असे पकोडे, कलर खूप छान असा त्याला आलेला आहे. तर मी त्याला दुसऱ्या बाजूनी चांगलं तळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व पकोडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या बाजूनी पलटी करून घेतले आहेत मी पूर्ण. अशा पद्धतीने माझे सर्व पकोडे तयार करून घेत आहे मी. अशा पद्धतीने आपले पहिले पकोडे काढून दुसरे पकोडे मी तळून घेतले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने माझे सर्व पकोडे हे तळून झालेत. तुम्ही बघू शकता आता हे सर्व दोन प्लेट्स मी पकोडे काढून घेतलेत तळून आणि ह्या अशा पद्धतीने दिसतात. आणि ह्याला बघू शकता तुम्ही की ह्याला कडक असे कडक हवेत टेक्चर. मी एक टाकून बघितलं होतं, माझा आवाज आलाय असा छान कडक असे झालेत माझे पकोडे. असेच हवेत तरच आपलं मंचुरियन गोबी मंचुरियन छान असं मऊ पडेल. चला तर बघूया ग्रेव्ही बनवण्यासाठी काय काय बनवायचं. गॅसवरती कढई ठेवा. कढईमध्ये दोन चमचे तेल टाका. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण मी ॲड केला आहे, टाकला आहे. तो लाल होईपर्यंत चांगला परतून घ्या. त्याच्यानंतर बारीक चिरलेली मी ला हिरवी मिरची घेतली, त्याच्यामध्ये ते टाकले आहे. छान अशी मंद आचेवरती परतून घ्या. हे परतल्यानंतर मी बारीक आलं करून ठेवलं होतं, ते आलं ठेचलेलं आलं त्याच्यामध्ये टाकून द्या आणि चांगलं मंद आचेवर परतून घ्या. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लाल होईपर्यंत लसूण ठेवला आहे मी, आलं टाकलं आहे त्याच्यामध्ये. तर आलं टाकल्यानंतर मी ह्याच्यामध्ये कांदा टाकला आहे. कांदा पण लाल होईपर्यंत परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता फ्रेंड्स. त्याच्यानंतर बारीक चिरून ठेवलेली सिमला मिरची ही त्याच्यामध्ये मी ॲड केली आहे. तर ती पण चांगली तेलामध्ये मध्ये परतून घ्या आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे, ती पण तेलामध्ये परतून घ्या. हे मंद आचेवर करून घ्या. छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, ह्याचं परत परतून घेतलं आहे मी. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे व्हेज मंचुरियन मसाला. एक पाऊच मी आणला होता, तर तुम्ही बघू शकता मी त्याच्यामध्ये टाकत आहे. हे टाकून झाल्यानंतर सगळं मिश्रण हलवून घ्या. हलवल्यानंतर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने दिसेल तुम्हाला. तर पूर्ण हलवून घेतलं आहे मी. त्याच्यानंतर मला टाकायचं आहे टोमॅटो सॉस. तुम्ही कुठलाही टोमॅटो सॉस तुम्ही ॲड करू शकता, जो तुमच्या घरात अवेलेबल आहे तो. मी टाकला आहे टोमॅटो सॉस आणि चांगलं एकत्र करून घेतलं आहे मिश्रण. त्याच्यानंतर मला ॲड करायचं आहे सोया सॉस, तुम्ही बघू शकता. तर मी ह्याच्यामध्ये चिंग्स सोया सॉस ही त्याच्यामध्ये मी ॲड केल करते आहे. तर दोन चम्मच हे सोया सॉस टाकून एकत्र करून घ्या. त्याच्यानंतर मी ॲड करणार आहे chilli sauce, red chilli sauce, तो पण चिंग्सचाच आहे. तर मी त्याच्यामध्ये दोन चम्मच हे चिली सॉस टाकत आहे. हे सर्व मिश्रण एकत्र हलवून घ्या आणि ह्याच्यामध्ये मी तयार करून ठेवलेला दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यामध्ये पाव पाणी टाकून एकत्र असं मी मिश्रण करून घेतलं होतं, तर तुम्हाला दाखवते आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, हां, ह्या बाउलमध्ये दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि पाणी टाकून मी हलवून घेतलं आहे आणि हे मिश्रण मी ह्या पूर्ण मिश्रणामध्ये एकत्र ओतून देणार आहे आणि हे मिश्रण चांगलं हलवून घ्या. बघू शकता तुम्ही, एकत्र करून घेते आहे मी. हे कॉर्नफ्लॉवरने आपल्या ह्या ग्रेव्हीला असं छान एकत्र एकत्र होण्यासाठी मदत होते, म्हणून मी कॉर्नफ्लॉवर पीठ टाकलं आहे. तर बघू शकता तुम्ही, ही ग्रेव्ही छान अशी ग्रेव्ही होत आहे तयार माझी. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे छान असं एकत्र करून घ्या, म्हणजे आपली ग्रेव्ही खूप छान तयार होईल. चवीनुसार मीठ हे मी ॲड केलं आहे आणि एक परत एकदा हलवून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं टेक्स्चर तयार झालं आहे या ग्रेव्हीचं. ह्याच्यामध्ये आपण तयार केलेले मंचुरियन जे बॉल्स होते ते मंचुरियनचे बॉल्स ॲड केले आहेत आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घ्या. बघू शकता तुम्ही, खूप छान असं कडक बॉल्स हे झाले होते माझे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ते खूप छान दिसत आहेत. आणि एकत्र करून हलवून घ्या. ह्याला एक वाफ काढून घ्या. ह्याच्यावरती मी एक झाकण ठेवत आहे. बघू शकता तुम्ही, मी ह्याच्यावरती एक झाकण ठेवत आहे. अशा पद्धतीने आपले व्हेज मंचुरियन तयार आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक्स आणि शेअर जरूर करा. आवडल्यास धन्यवाद. अशा पद्धतीने गोबी मंन्चुरियन आपले तयार आहेत.